नमस्कार सर्वांना. आपण खरं तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार भेटत असतो, पण तुमचे इतके काही प्रश्न येत आहेत आणि अनेकांनी सांगितलं का तुम्ही लवकरात लवकर प्रश्नांची उत्तरं द्या म्हणून. त्यासाठी आज मंगळवार आहे तरी देखील आजचा हा व्हिडिओ जो आहे तो खास तुमच्यासाठी मी आणलेला आहे. कारण की कालचा जो व्हिडिओ आहे, जे प्रश्न उत्तरं होती आणि त्याला इतका भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला की मला खूप छान वाटला, आनंद वाटला. आणि अनेक लोकांच्या भरपूर समस्या आहेत या सगळ्या गोष्टीतून जाणवलं, कारण की तुमचे एस एम एसच तसे म्हणजे तुमचे कमेंटच तसे येत आहेत. त्यानंतर व्हॉट्सॲपवर देखील अनेक लोकांनी मेसेज केलेले आहेत. तर जितकं शक्य आहे तेवढं प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न या सगळ्या माध्यमातून आपण करणार आहोतच. पण त्याचबरोबर एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आणि मग आपण आजच्या विषयाला सुरुवात करणार आहोत. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मंत्र सांगता, म्हणजे तुम्ही डॉक्टर असून मंत्र सांगता किंवा उपचार सांगता, तुम्ही उपाय सांगता, तर याच्या माध्यमातून अंधश्रद्धा नाही का पसरत? तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण की श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये फार पुसटशी रेष असते, ती समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण की आपल्या भारताने आपल्याला जे काही वेद दिलेले आहेत, जे काही पुराणं दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये असणारे मंत्र दिलेले आहेत, तर प्रत्येक मंत्र हा प्रभावी आहे. जगातला कुठलाही मंत्र असा नाही आहे का ज्याचा लाभ मानवी जीवनावरती किंवा निसर्गाला होणार नाही, असं अजिबात नाही आहे. ज्याप्रमाणे ह्या जगामधली प्रत्येक वनस्पती, झाडाचं जे काही प्रत्येक पान आहे, प्रत्येक झाडाचं पान आहे हे औषधी आहे, प्रत्येक वनस्पती औषधी आहे, तसा प्रत्येक शब्द, प्रत्येक मंत्र हा खरंच औषधी आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण आपल्या स्वतःचा उद्धार करू शकतो. आपल्या संतांनी, आपल्या ऋषींनी आपल्याला जे काही दिलेलं आहे ते इतकं भरभरून दिलेलं आहे का त्याच्या माध्यमातून आपण स्वतःचा उद्धार आणि त्याचबरोबर इतरांचं देखील कल्याण आपण नक्की करू शकतो. तर मंत्रशास्त्र हे आपल्याकडे फार प्राचीन असं शास्त्र आहे की पूर्वी असं व्हायचं की मंत्राच्या माध्यमातून आजार बरे केले जायचे. अनेक पुस्तकं ह्या विषयावरती आहेत. आज अनेक डॉक्टर्स ह्या विषयाचा जे काही या विषयाबद्दलची माहिती आहे ती देतात आणि ती माहिती खरंच ऐकण्यासारखी असते. तुम्ही यूट्यूबवर पाहिलं तर भरपूर डॉक्टर्स देखील असे आहेत की जे माहिती देतात आणि त्याचा विचार करून, वापर करून अनेक लोकांना फायदा झालेला आहे. त्यामुळे ही अंधश्रद्धा नाही. त्यानंतर अजिबात कुठल्याही डॉक्टरचे दवाखाने बंद पडणार नाही आहेत, कारण की जे काही उपचार आहेत ते उपचार आपण पॅरलली उपचार म्हणून देत असतो. म्हणजे उदाहरणार्थ की एखाद्या व्यक्तीला जर डॉक्टरी इलाज करून जर समजा दोन महिन्यामध्ये फरक पडणार असेल, ते बाकीचे उपाय करून तो फरक जो आहे तो आपण एका महिन्यामध्ये देखील पाडू शकतो. एवढी ताकद ह्या मंत्रांमध्ये आहे. याला हॉलिस्टिक थेरपी किंवा हॉलिस्टिक उपचार असं म्हटलं जातं. हॉलिस्टिक म्हणजे काय की मुख्य जो काही उपचार आहे समजा एखाद्या व्यक्तीला सांधेदुखी आहे तर सांधेदुखीचा उपचार जो आहे तो डॉक्टरकडे सुरूच आहे, तो सुरूच राहू द्यायचा आहे. पण त्याचबरोबर आपण नाही का की घरामध्ये बारीक बारीक गोष्टींचं काहीतरी वापर करून, म्हणजे त्याला एखादा पदार्थ खायला देतो किंवा त्याच्या सांध्यांना मालिश करतो किंवा वात वाढू नये यासाठी जे पदार्थ आपण देतो, ह्या गोष्टी करतोच आपण. याला म्हणतात हॉलिस्टिक उपचार. याच हॉलिस्टिक उपचारामध्ये एक उपचार आहे, तो आहे मंत्र थेरपी आणि प्रार्थना थेरपी. बघा, आजही कोट्यावधी अब्जोवधी रुपयाचे हॉस्पिटल्स आहेत, त्यामध्ये हजारो लाखो रुपयाचं ऑपरेशन केलं जातं आणि जेव्हा असं वाटतं की ऑपरेशन आपल्या हाताच्या बाहेरचं आहे तेव्हा डॉक्टर एक गोष्ट सांगतात की आम्ही आमचे प्रयत्न केलेले आहेत, तुम्ही देखील तुमची प्रार्थना सुरू ठेवा, तुमच्या देवाला तुम्ही देखील प्रार्थना करा म्हणून. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की कुठेतरी एक अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती सर्वांनी आणि विज्ञानाने देखील मान्य केलेली आहे. त्यामुळे विज्ञानाला देखील या शक्तीचा शोध लागणं अजूनपर्यंत शक्य नाही आहे. हां, लागतो आहे, लागणार आहे, पण या सगळ्या माध्यमातून एक आहे की आपल्या संतांनी आणि विशेष करून ज्ञानेश्वरीमध्ये जे काही ओव्या आलेल्या आहेत, हा चमत्कार एखादा चमत्कार नाही आहे, ते सिद्ध अनुभूती आहे. आज ज्ञानेश्वरीसारखे जे काही ग्रंथ आहेत ते आजपर्यंत हजारो लाखो कोट्यावधी लोकांनी कोट्यावधी वेळा वाचलेले आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये जे शब्द आलेले आहेत, ज्या ओव्या आलेल्या आहेत, त्याचं रूपांतर हे मंत्रांमध्ये झालेलं आहे. जगामध्ये प्रत्येक शब्द हा मंत्र स्वरूप असतो, फक्त त्याला मंत्र स्वरूप बनवण्यासाठी त्या शब्दाचा खूप वेळा उच्चार करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आई हा तर शब्द आहे, आई हा तर एक ही तर एक व्यक्ती आहे, पण आई हा शब्द आपण एवढ्या वेळा उच्चारतो, एवढ्या वेळा उच्चारतो, एवढ्या वेळा उच्चारतो की आई या शब्दाचं रूपांतर जे आहे ते मंत्रामध्ये होतं आणि आई या व्यक्तीचं रूपांतर किंवा वडील या व्यक्तीचं रूपांतर आहे ते देवतामध्ये होत असतं. कारण काय? कारण की आपण तो शब्द उच्चारला आहे, फ्रिक्वेन्सी खूप जास्त आहे. कोणताही शब्द जास्त जास्त उच्चारल्यानंतर त्याच्यामध्ये एक फ्रिक्वेन्सी निर्माण होते आणि त्या फ्रिक्वेन्सीलाच आपण चमत्कार असं म्हणतो. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीमध्ये जे काही ओव्या आलेल्या आहेत याच्यावर रिसर्च झालेला आहे. मला अजून एक प्रश्न विचारला आहे की मग ज्ञानेश्वरी का तुकारामांच्या, नामदेवाच्या किंवा कबीराच्या ओव्या नाही का चालणार, अभंग नाही का चालणार? नक्कीच चालतील, पण ज्ञानेश्वरीबद्दल थोडं रिसर्च झालं, लोकांना गुण आला आणि माझा देखील थोडाफार अभ्यास झाला म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. कदाचित एखाद्या व्यक्तीचा अभ्यास जो आहे तो नामदेवांच्या ओव्यांवर असेल, कदाचित एखाद्या व्यक्तीचा अभ्यास जो आहे तो कदाचित कबीराच्या दोह्यांवर असेल, त्याने त्याचा अनुभव घेतलेला आहे. मला ज्याचा अनुभव आलेला आहे, मी ज्यांना सांगितलं त्याचा अनुभव आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवतो आहे. पण याच्या माध्यमातून आपल्याला खरंच समाधान मिळतं आणि आपले आजार बरे होत असतात.
अजून काही लोक विचारतात की तुम्ही आधीचे आणि नंतरचे रिपोर्ट दाखवा म्हणून. खरं पाहायला गेलं तर रिपोर्ट दाखवून एका अर्थाने बिझनेस केला जातो आणि मी कुठलाही बिझनेस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाही आहे. जे जे मला माहिती आहे, जे जे मला ज्ञान आहे ते सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचलेलो आहे. त्यामुळे मी कुठल्याही माणसाचे रिपोर्ट नाही मागवत की तुझा आधी हा रिपोर्ट होता का किंवा आत्ता हा रिपोर्ट आहे का, तुझा अभिप्राय मला लिहून पाठव, तुला किती फरक पडला, कारण की मला व्यवसाय करायचाच नाही आहे या सगळ्या माध्यमातून. मला अनेक लोकं देखील विचारतात की तुमचं कुठे हॉस्पिटल आहे का, दवाखाना आहे का, मी भेटू शकतो का. मी खरं सांगतो की माझं बरंचसं काम जे ते ऑनलाईन चालतं आणि ही एका अर्थाने माझी सेवा आहे, माझी इतरही कामं आहेत, त्यामुळे फक्त सेवा करतो आहे आणि मी तुमच्यापर्यंत जे चांगलं ज्ञान आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न फक्त मी तुमच्यापर्यंत करतो आहे, एवढंच. त्यामुळे बिनधास्त राहा. आपल्याकडे मंत्रशास्त्र नावाचा जो काही प्रचंड मोठा अभ्यास झालेला आहे त्याचा अभ्यास अगोदर करा. त्याच्यामध्ये जर काही त्रुटी जाणवल्या तर तुम्ही बिनधास्तपणे प्रश्न विचारू शकता. पण मंत्रशास्त्र हा इतका परफेक्ट अभ्यास आहे की त्याच्या माध्यमातून मानवाचा उद्धार, मानवाचं कल्याण होऊ शकतं. नुसतं मानवाचंच नव्हे तर निसर्गाचं देखील आणि प्राण्यांचं देखील. त्यामुळे आपली ही जी काही उपचार पद्धती आहे, होलिस्टिक उपचार पद्धती आहे. तुम्हाला ही उपचार घेत असताना जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे ते करत असताना तुम्हाला तुमचे डॉक्टरी इलाज जो आहे तो सोडायचा नाही आहे, तो चालूच राहू द्यायचा आहे. पण त्याच्याबरोबर तुम्हाला या माध्यमातून एक नवीन मार्ग सापडेल, स्वतःची एक मनशक्ती, आत्मशक्ती तुम्हाला सापडेल आणि त्याच्या माध्यमातून ती वाढेल आणि त्याच्या माध्यमातून तुमचे आजार जे आहेत ते बरे होणार आहेत. एक प्रश्न आलेला आहे, तो प्रश्न आज आपण पाहूया. असे अनेक प्रश्न आहेत, पण मी असा विचार करतो आहे की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार व्यतिरिक्त काही प्रश्न जर मला शक्य झालं त्याची उत्तर देणं तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार आहोत. तर एक प्रश्न आहे, तो प्रश्न काय आपण पाहूया. प्रश्न असा आहे की माझ्या मिस्टरांना पॅरालिसिस झाला आहे, स्पीच गेला आहे, त्याकरता काही मंत्र असतील तर प्लीज सांगा. अशा वेळेला खूप वाईट वाटतं, कारण की पॅरालिसिस किंवा अर्धांग वायू जो असतो तो माणसाला निकामी बनवत असतो, त्यामुळे बोलू शकत नाही, चालू शकत नाही व्यवस्थितपणे. तर यासाठी तुमचे जे काही डॉक्टरी इलाज सुरू आहेत ते सुरूच राहू द्या, पण तुम्हाला ज्या काही दोन तीन गोष्टी सांगणार आहेत त्या तुम्ही नक्की त्याचा विचार तुम्ही करा. त्यातली पहिली गोष्ट जी आहे की तुम्ही मिस्टरांच्या कानाजवळ जवळ म्हणजे की शिवतांडव स्तोत्र जे आहे हे यूट्यूबवर आज सहज उपलब्ध आहे, पण त्यातल्या त्यात रमेश भाईजी ओझा यांनी शिवतांडव स्तोत्र गायलेलं आहे आणि ते शास्त्रोक्त पद्धतीने जसे रिदम पाहिजे तसं गायलेलं आहे. तर ते सतत तुम्ही त्यांना ऐकायला द्या. त्याच्यामुळे काय होईल का त्यांच्या जे काही पेशी आहेत, त्यांच्या डी एन ए जे आहेत ते ॲक्टिव्ह होतील आणि तुम्हाला जाणवेल का तुम्ही डॉक्टरी इलाज करत असताना तुम्हाला अजून लवकर त्याचा फरक पडलेला आहे.
त्यानंतर त्यांच्या कानाजवळ असं एक म्युझिक की ज्याच्या माध्यमातून आपल्याला खूप फ्रेश वाटतं, म्हणजे त्यांचं एखादं आवडतं गाणं असेल किंवा देवांचे अभंग असतील, हे सतत तुम्हाला लावून ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यांना जो काही चेहऱ्याचा किंवा तोंडाचा जो काही व्यायाम आहे तो हलक्या पद्धतीने करायला सांगायचा आहे. म्हणजे समजा वाचा गेलेली आहे, स्पीचवर परिणाम झालेला आहे, तर ती जीभ जी आहे त्या जिभेचे व्यायाम, उदाहरणार्थ जीभ बाहेर काढा किंवा जीभ हलवा, यासारखे तुम्ही त्यांना उपाय सांगू शकता. त्याचबरोबर हलक्या हाताने त्यांच्या गळ्याच्या इथे किंवा गालाच्या इथे हलक्या हाताने तुम्हाला मसाज करायचा आहे कुठल्याही तेलाने. त्यानंतर हात हातापायावर परिणाम झाला असेल तर हातापायावर देखील तुम्हाला मसाज करायचा आहे. याच्या माध्यमातून होईल काय माहिती आहे का, की त्यांना स्वतःची एनर्जी एक आहे ती अजून वाढेल. आणि मंत्रांमध्ये ही ताकद आहे का मंत्रांच्या माध्यमातून आणि हे जे काही मसाज थेरपी आहे याच्या माध्यमातून त्यांना स्पीच त्यांचं जे आहे ते लवकरात लवकर परत येईल. बाकी डॉक्टरचे इलाज आणि तुमची प्रार्थना आणि हे उपाय, आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की शिवतांडव स्तोत्र हे तुम्हाला खूप जास्त फरक आणणार आहे. त्याचबरोबर यूट्यूबवर ज्ञानेश्वरीच्या ओव्या देखील आज आहेत. संपूर्ण ज्ञानेश्वरी रोज शंभर ओव्या, दीडशे ओव्या किंवा जेवढं शक्य आहे तेवढं फक्त त्यांना ऐकायला लावा किंवा त्यांच्या बाजूला बसून तुम्ही किंवा अजून कोणातरी म्हणायला सांगा, मोठ्याने म्हणा. सुरुवातीला चूक होईल पण हळूहळू हळूहळू हळू तुम्हाला जाणवेल का त्यांच्यामध्ये फरक नक्की पडलेला आहे म्हणून. माझा ज्ञानेश्वरीवरती अभ्यास देवाच्या आशीर्वादातून झालेला आहे, तर मी त्याच्यावर एक व्याख्यानमाला देखील केली होती एक एक महिन्याची तर आहे. पण गंमत अशी आहे की बाकीचे एवढे विषय असताना ज्ञानेश्वरीवर अर्थ सांगणं ज्ञानेश्वरीचा हे शक्य तेवढं होत नाही, कारण की खूप विस्तार आहे आणि जेवढा विस्तार करावा तेवढं कमी आहे. कारण की ज्ञानेश्वरीच्या एकेका ओवीवरती, अभंगावरती, ओवीवरती पी एच डी करावा एवढा विस्तीर्ण तो विषय आहे. पण ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर माझ्यामध्ये देखील खूप जास्त फरक झालेला आहे. जर कोणाला असं वाटत असेल की माझं संपूर्ण आरोग्य व्यवस्थित राहावं, त्यांनी एक करायचं आहे की ज्ञानेश्वरीच्या रोज दहा, वीस, तीस, शंभर, दोनशे जेवढं शक्य आहे तेवढ्या ओव्या मोठ्याने म्हणायच्या आहेत. तुम्हाला मार्ग नक्की दिसेल. आणि त्याचबरोबर तुमचे जे काही उपचार आहेत ते उपचार तुम्ही चालू राहू द्या. आम्ही सर्वजण, आपली सर्व फॅमिली प्रार्थना करेल करू की तुमच्या मिस्टरांना लवकरात लवकर यातून बरं वाटू दे आणि ते लवकरात लवकर पहिल्यासारखे नॉर्मल होऊ दे म्हणून. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हेच होतं की असे काही प्रश्न जर येत असतील तर त्याची उत्तरं दिली तर तुम्हाला चालतील का, म्हणजे तुम्हाला इरिटेट होणार नाही ना. नाही तर होतं असं की दररोज व्हिडिओ यायला लागले तर तुम्हाला तो इरिटेट होईल, तर होणार नाही ना. हे कमेंट कमी नक्की सांगा, कारण की प्रत्येक व्हिडिओ आपण माहितीपूर्ण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि असे अनेक विषय आहेत की ज्याच्या माध्यमातून आपलं स्वतःचं कल्याण आपण करू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, फ्रेश राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. धन्यवाद.